कर्नाटकातील देवरनिंबर्गी, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर येथील ग्रामपंचायत सरपंचाची डोळ्यात चटणीपूड टाकून व गावठी पिस्तुलातून तीन चार गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. ही घटना बुधवारी तीन सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास गावातील हेअर कटिंग सलूनमध्ये घडली. भीमनगौडा कल्लनगौडा बिराजदार, वय चाळीस असे सरपंचाचे नाव आहे. या प्रकरणी चौघांविरुद्ध चडचण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वसीम बशीर मनियार, रजीउल्ला नबीशा मकानदार, मौलासाब लाडलेसाब बोरगी, फिरोज रमजान औराद, राहणार देवरनिंबर्गी अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी मृत सरपंच भीमनगौडा यांच्या पत्नी राजश्री बिराजदार, वय पस्तीस, राहणार देवरनिंबर्गी यांनी फिर्याद दिली आहे. दोन हजार तेवीस मध्ये सरकारी कामातून जाकीर बशीर मनियार याने ग्रामविकास अधिकारी राठोड यांच्याशी भांडण केले होते. या प्रकरणी दाखल झालेल्या ॲट्रॉसिटी प्रकरणी तो कारागृहात जाऊन आला होता. त्या प्रकरणाच्या रागातून जाकीर याचा भाऊ वसीम याच्यासह संशयितांनी शिवीगाळ करीत पीडीओ राठोडला पुढे करून माझ्या भावाविरुद्ध केस करून त्याला जेलला पाठवला, आता तुला सोडणार नाही अशी धमकी दिली होती. त्यानंतर बुधवारी सकाळी सरपंच भीमनगौडा हे गावातील श्रीमंत भीमाशंकर न्हावी यांच्या हेअर कटिंग सलूनमध्ये गेले होते. तेव्हा संशयितासह काहींनी शिवीगाळ करत तू इथे सापडला आहे, आता खलास करू म्हणत त्याच्या डोळ्यात चटणी पूड टाकून ते चेहऱ्याला फासून त्यांचे डोके व छातीवर पिस्तुलातून तीन ते चार गोळ्या झाडल्या. त्यात ते गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी विजयपुरातील खासगी रुग्णालयात दाखल केले होते. मात्र त्यांचा मृत्यू झाला. रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास गावी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.